अक्कलकोट येथील राजशेखर कापसे फाउंडेशनच्या माध्यमातून अनेक सामाजिक उपक्रम राबवले जातात. याच माध्यमातून पत्रकार दिवसाचं औचित्य साधून कापसे फाउंडेशनकडून अक्कलकोट तालुक्यातील सर्व पत्रकार बंधूंचा यथोचित गौरव करून सत्कार करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर प्रमुख पाहुणे म्हणून स्वामी समर्थ समाधी मठाचे श्री केदारी गुरुजी, सर्व धर्मीयांचे श्रद्धास्थान पूज्य शेख नुरुद्दीन बाबा दर्ग्याचे सजादे अहमद पाशा पिराजादे, कार्यक्रमाचे समन्वयक सूर्यकांत कडबगावकर, शरणू कापसे, कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी राजशेखर कापसे हे होते. यावेळी कापसे यांनी पत्रकार हे समाजाचा एक प्रमुख अंग असल्याचं नमूद केलं. समाजामध्ये घडत असलेल्या चांगल्या कार्याचा पत्रकारितेच्या माध्यमातून प्रसिद्धी देऊन सकारात्मक संदेश देत असतात, त्यामुळे समाजात चांगलं प्रबोधन होत असतं. अशा पत्रकार बंधूंचा चांगल्या कार्याबद्दल कौतुकाची थाप कापसे फाउंडेशनच्या माध्यमातून करण्यात आली. यावेळी प्रमुख पाहुणे केदारी गुरुजी, अहमद पाशा पिरजादे, पत्रकार शिवलाल राठोड, राजशेखर चौधरी, मारुती बावडे, शिवानंद गोगाव यांनी आपल्या मनोगतात पत्रकार बंधूंना शुभेच्छा दिल्या. राजशेखर कापसे हे गेली अनेक वर्ष लायन्स क्लब, अनेक सामाजिक संस्थेच्या माध्यमातून चांगलं कार्य करत असल्याचं नमूद केलं. अहमद पाशा पिरजादे यांनी शेख नुरुद्दीन बाबा दर्ग्याच्या वतीने कापसे यांचा सन्मान केला. यावेळी पत्रकार प्रशांत भगरे, चेतन जाधव, मारुती बावडे, शिवानंद फुलारी, अरविंद पाटील, शिवालाल राठोड, विरूपाक्ष कुंभार, योगेश कबाडे, राजशेखर चौधरी, नंदकुमार जगदाळे, सैदप्पा इंगळे, रमेश भंडारी, स्वामीराव गायकवाड, सोमशेखर जमशेट्टी, शिवानंद गोगाव, बसवराज बिराजदार, राजू जगताप, यशवंत पाटील, विश्वनाथ चव्हाण, महादेव जंबगी, आदित्य अंबुरे यांचा सन्मान करण्यात आला. शिवा याळकर यांनी कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी प्रयत्न केले व आभार प्रदर्शन केलं. न्यूज रिपोर्टर अशफाक मुल्ला, आज चोवीस तास, अक्कलकोट.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.